नमस्कार, Shambhavis Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण 5 प्रकारच्या पौष्टिक अशा कोशिंबिरी बनवणार आहोत. ह्यात फायबर भरपूर प्रमाणात असल्यामुळे पचन सुधारते. किचनमध्ये सर्वात कमी वेळेत सर्वात सोप्या पद्धतीने व न्यूट्रिशियस पदार्थ म्हणजेच ही कोशिंबीर बनवू शकता. त्यामुळे फॅमिलीचे आरोग्य उत्तम राहील. प्रत्येक गृहिणीला हेच तर हवे असते. तुम्ही ह्यातील दररोज एक प्रकार बनवू शकता. आता प्रोटीन्सने भरपूर अशी मोड आलेल्या मुगाची कोशिंबीर बनवूया. त्यासाठी 1 कप मोड आलेले मूग घेतले आहेत. त्यात 2 कप गरम पाणी. मूग गरम पाण्यात ठेवल्यामुळे पचायला हलके होतात. हे 5 मिनिटे झाकून ठेवूया. 5 मिनिटे झाली आहेत. एका चाळणीत ओतूया. ह्यातील पाणी पूर्णपणे निथळून घेऊया. उन्हाळ्यात सर्वांनाच कोशिंबीर खावीशी वाटते, कारण ती तेलकट नसते, हेवी नसते, पचायला हलकी असते. निथळलेले मूग पूर्णपणे थंड झाले आहेत. बारीक कापलेली काकडी, बारीक कापलेला टोमॅटो, टोमॅटोतील बिया काढून टाकल्या आहेत. बारीक कापलेला कांदा, किसलेले गाजर, कोथिंबीर बारीक कापलेली, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, लिंबाचा रस, चवीनुसार मीठ. व्यवस्थित मिक्स करूया. ह्यात ओले खोबरे आवडत असेल तर ते घालू शकता. ह्यातील सर्व सॅलड बारीक कापावे. उष्णता खूप वाढल्यामुळे कुणालाही किचनमध्ये थांबून स्वयंपाक करणे कठीण जात आहे. त्यावर ह्या कोशिंबिरी परफेक्ट सोल्युशन आहे. ह्यातून शरीराला जे आवश्यक घटक आहेत ते सहज मिळतात. ह्याने खूप फ्रेश वाटते. हे मिक्स झाले आहे. आता फोडणी देऊया. त्यासाठी तडका पॅनमध्ये 1 मोठा चमचा तेल गरम केले आहे. मोहरी अर्धा छोटा चमचा, जिरे 1 छोटा चमचा, हिंग 2 चिमूट, कढीपत्त्याची 3 ते 4 पाने, बारीक कापलेली 1 हिरवी मिरची परतून घेऊया. हिरव्या मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ही फोडणी कोशिंबीरवर घालूया. व्यवस्थित मिक्स करूया. दररोज ताटात वेगळ्या प्रकारची कोशिंबीर बनवून खाऊ शकता. कोशिंबीर तयार आहे. ह्या खूप पौष्टिक आहेत. ह्या कोशिंबिरी उन्हाळ्यात तर खाव्याच, पण पूर्ण वर्षभरही खाऊ शकता. तुम्ही ह्यापेक्षा वेगळ्या दही न घालता जर कोशिंबिरी बनवत असाल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्यातील कुठली कोशिंबीर तुम्हाला सर्वात जास्त आवडली ते कमेंट करून नक्की सांगा आणि एक लाईक नक्की करा. आता मिश्र सॅलडची कोशिंबीर बनवूया. त्यासाठी एका बाउलमध्ये बारीक कापलेली काकडी, बिया काढून बारीक कापलेला टोमॅटो, कांदा, किसलेले गाजर, बीट किसलेले, स्वच्छ धुवून कापून घेतलेली कांदापात, सिमला मिरची, किसलेला कोबी, कोथिंबीर बारीक कापलेली, किसलेला मुळा, चवीनुसार मीठ, ह्यात लिंबाचा रस, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, ओले खोबरे. ह्यातील जे सॅलड तुम्हाला आवडत असेल ते घालू शकता आणि सॅलडचे प्रमाणही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मिश्र कोशिंबीरसाठी फोडणी बनवूया. त्यासाठी तडका पॅनमध्ये 1 मोठा चमचा तेल गरम केले आहे. त्यात जिरे 1 छोटा चमचा, मोहरी अर्धा छोटा चमचा, मोहरी व जिरे तडतडल्यावर हिंग पाव छोटा चमचा, कढीपत्त्याची 5 ते 6 पाने, 2 हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे परतून घेऊया. खमंग फोडणी कोशिंबीरवर ओतूया, मिक्स करूया. सर्व सॅलड बारीक कापावे किंवा किसून घ्यावे. ह्या पाचही कोशिंबिरी तुम्ही वर्षभर खाऊ शकता. ह्या खूप पौष्टिक व रुचकर आहेत. दररोजच्या आहारात ह्यांचा समावेश अवश्य करावा, त्यामुळे तुमच्या कुटुंबाचे आरोग्य उत्तम राहील. मिश्र कोशिंबीर तयार आहे. पारंपरिक पद्धतीने खमंग काकडी बनवूया. त्यासाठी 2 ताज्या काकड्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. त्यांची साले काढून टाकूया. काकडी ताजी असेल तर चव चांगली लागते. एक तुकडा खाऊन बघावा, कडू असेल तर घेऊ नये. काकडीचा देठाकडचा भाग व टोकाकडचा भाग कापून टाकूया. ह्या बारीक कापून घेऊया. ही काकडी चोचून घेतात, पण सर्वांच्या सोयीसाठी आपण बारीक कापून घेत आहोत. वेळ नसेल तर किसणीने किसून घेऊ शकता. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. अशा पद्धतीने काकडी बारीक कापून घेतली आहे. आता काकडीतील पाणी काढून टाकूया. काकडी दाबून पिळूया, त्यामुळे खमंग काकडी मस्त अशी कोरडी होईल. काकडीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असल्यामुळे उन्हाळ्यात अवश्य खावे. ह्यात फायबर्स खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे पचन सुधारते. काकडीच्या ह्या पाण्यात थोडेसे काळे मीठ घालून पिऊ शकता किंवा हे पाणी चेहऱ्यावर लावले तर चेहरा तजेलदार होतो. हे पाणी खूप पौष्टिक आहे, फेकून देऊ नये. कापलेली काकडी एका बोलमध्ये काढून घेतली आहे. त्यात भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, शेंगदाणे भाजून टरफले काढून टाकले आणि त्याचा कूट करून घेतला आहे. साहित्यांचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. किसलेले ओले खोबरे, ओल्या खोबऱ्याचा काळा भाग काढून ते किसून घेतले आहे. ओल्या नारळाने हाडे बळकट होतात. थोडीशी साखर, चवीनुसार मीठ, लिंबाचा रस, स्वच्छ धुवून बारीक कापलेली कोथिंबीर मिक्स करूया. ही बनवल्यावर लगेच खावी किंवा मीठ न घालता बनवून ठेवावी. ज्यावेळेस खायची असेल तेव्हा मीठ मिसळावे, त्यामुळे पाणी सुटणार नाही. ओल्या खोबऱ्यामुळे खूप छान चव येते. जर अवेलेबल नसेल तर नाही घातले तरीही चालेल. आता खमंग काकडीसाठी फोडणी बनवूया. त्यासाठी तडका पॅनमध्ये 2 छोटे चमचे साजूक तूप घेतले आहे. हे गरम करून घेऊया. गरम तुपात अर्धा छोटा चमचा जिरे, जिरे तडतडल्यावर हिंग चिमूटभर, हिंगामुळे पचन छान होते. 2 हिरव्या मिरच्यांचे बारीक तुकडे, हिरवी मिरची तळूनच घाला. ही फोडणी काकडीवर ओतूया. ही खमंग काकडी अशीही खाऊ शकता किंवा जेवताना तोंडी लावू शकता. तसेच उपवास असेल तर तेव्हाही खाऊ शकता. उपवास असेल तर कोथिंबीर, जिरे व हिंग घालू नका. ह्या खमंग काकडीला काकडीची कोशिंबीरही म्हणतात. खमंग काकडी तयार आहे. आता गाजराची रुचकर अशी कोशिंबीर बनवूया. त्यासाठी किसलेले गाजर, गाजर स्वच्छ धुवून त्याची साल काढून टाकले व नंतर मोठ्या किसणीने किसून घेतले आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट, शेंगदाण्याच्या कुटामुळे ही अजून पौष्टिक होते. किसलेले ओले खोबरे, बारीक कापलेला टोमॅटो, बारीक कापलेली कोथिंबीर, लिंबाचा रस आवडीनुसार, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर, ही आवडत असेल तरच घाला. मिक्स करूया. ह्या सर्व कोशिंबीरमध्ये साहित्यांचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मसाले भात, वरण भात, बिर्याणी, चपाती, भाकरी किंवा जेवणाबरोबर खाऊ शकता. अशीच खाल्ली तरीही छान लागते. आपल्याकडे कोशिंबीरशिवाय जेवणाचे ताट अपूर्ण वाटते. आता कोशिंबीरसाठी फोडणी बनवूया. त्यासाठी तडका पॅनमध्ये 2 छोटे चमचे साजूक तूप गरम करून घेऊया. तुम्हाला तेल आवडत असेल तर तेल घेऊ शकता. गरम तुपात मोहरी अर्धा छोटा चमचा, जिरे अर्धा छोटा चमचा, मोहरी व जिरे तडतडल्यावर हिंग चिमूटभर, कढीपत्त्याची 4 ते 5 पाने, एक हिरवी मिरची बारीक कापलेली. ह्या सर्व कोशिंबिरी दही घालून आवडत असेल तर लिंबाऐवजी दही घाला. ही फोडणी कोशिंबीरवर घालूया. व्यवस्थित मिक्स करूया. झटपट होणारी ही गाजराची कोशिंबीर भाजीला पर्याय आहे. सर्व कोशिंबीरमधील सॅलड ताजेच घ्यावे. हे तुम्ही जेवणाबरोबर खाऊ शकता किंवा जेवण म्हणून सुद्धा खाऊ शकता, स्नॅक्स म्हणूनही खाऊ शकता.
जेव्हा वेळ असेल तेव्हा फ्रीजमध्ये बनवून ठेवले तर पाहिजे तेव्हा खाऊ शकता. सर्व कोशिंबीरमध्ये मीठ कमी घातले तर ते अजून हेल्दी होते. हे व्यवस्थित मिक्स झाले आहे. ही गाजराची कोशिंबीर झटपट होते. तयारी करून ठेवली तर जेवताना फक्त मिक्स करावे, त्यामुळे कोशिंबिरीला पाणी सुटणार नाही. गाजरातून शरीराला खूप सारे पौष्टिक घटक मिळतात, त्यामुळे दररोजच्या आहारात नक्की समावेश करा. गाजराची खमंग कोशिंबीर तयार आहे. आता घरातीलच साहित्यात लिंबू घालून कांदा टोमॅटोची कोशिंबीर बनवूया. त्यासाठी एका बोलमध्ये बारीक चिरलेला एक कांदा, बारीक चिरलेले 2 टोमॅटो, स्वच्छ धुवून बारीक कापलेली कोथिंबीर, आवडीनुसार लिंबाचा रस, चवीनुसार मीठ मिक्स करूया. ह्यात तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी साखर घालू शकता. तसेच थोडीशी बारीक कापलेली काकडी व शेंगदाण्याचा कूटही घालू शकता. कांदा व टोमॅटो बारीकच कापावे. हे व्यवस्थित मिक्स झाले आहे. आता फोडणी बनवूया. त्यासाठी तडका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल गरम केले आहे. त्यात अर्धा छोटा चमचा मोहरी, अर्धा छोटा चमचा जिरे, मोहरी व जिरे तडतडल्यावर हिंग चिमूटभर, बारीक कापलेली एक हिरवी मिरची परतून घेऊया. ही फोडणी कोशिंबीरवर ओतूया. मिक्स करूया. ही कोशिंबीर व्हेज नॉनव्हेज बिर्याणीसोबत, छोले भटुरेसोबत, जेवणासोबत खाऊ शकता. खूप पौष्टिक आहे. ही अतिशय रुचकर झाली आहे. ही बनवल्यावर लगेच खावी. जास्त वेळ ठेवले तर कोशिंबिरीला पाणी सुटते. कांदा टोमॅटोची लिंबू घालून कोशिंबीर तयार आहे. जेवताना तोंडी लावण्यासाठी आज आपण 5 प्रकारच्या कोशिंबिरी बघितल्या आहेत. मिश्र कोशिंबीर, मोड आलेल्या मुगाची कोशिंबीर, गाजराची कोशिंबीर, खमंग काकडी म्हणजेच kakdichi koshimbir व कांदा टोमॅटोची कोशिंबीर बनवली आहे. जेव्हा अचानक भूक लागते तेव्हा झटपट व सोप्या पद्धतीने ह्यातील एखादी कोशिंबीर 2 मिनिटात बनवून खाऊ शकता. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.